नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण rakshabandhan या सणावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी आणि आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. श्रावणी नारळी पौर्णिमा. श्रावणी नारळी पौर्णिमा सण हा मोठा उत्सवाचा. बंधू करी बांधुनी राखी, बंधू करी बांधुनी राखी, वाढवू गोडवा बंधू प्रेमाचा, वाढवू गोडवा बंधू प्रेमाचा. भाऊ बहिणीचे अतूट नाते, भाऊ बहिणीचे अतूट नाते, माया ममता अन प्रेमाचे. रक्षाबंधनाच्या पवित्र क्षणी, रक्षाबंधनाच्या पवित्र क्षणी, दृढ होती हे बंध रेशमाचे, दृढ होती हे बंध रेशमाचे. लाविते जीव भ्राता जीवनी, लाविते जीव भ्राता जीवनी, ताई तर कधी बनू नाही. बहिणीसारखे निरपेक्ष प्रेम जगी दुसरे मिळणार नाही, जगी दुसरे मिळणार नाही. लाभो भाऊराया दीर्घायुष्य, लाभो भाऊराया दीर्घायुष्य, बहिणीची असे सदा कामना. राहू बंधुराज सदैव तत्पर, राहू बंधुराज सदैव तत्पर, आयुष्यभर भगिनीच्या रक्षणा, आयुष्यभर भगिनीच्या रक्षणा. राखी म्हणजे रक्षण कर, राखी म्हणजे रक्षण कर, बंधन म्हणजे नात्याची गुंफण. देऊनी सकला एकच संदेश, देऊनी सकला एकच संदेश, करू साजरे हे rakshabandhan, करू साजरे हे rakshabandhan. भाऊ बहिणीचे पवित्र नाते, भाऊ बहिणीचे पवित्र नाते, स्नेहाचे असो वा रक्ताचे, टिकवू प्रेम अन जिव्हाळ्याने, टिकवू प्रेम अन जिव्हाळ्याने, अमृततुल्य हे बंध रेशमाचे, अमृततुल्य हे बंध रेशमाचे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.